नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मंत्री छगन भुजबळांनी शिवभोजन थाळीबाबत घेतला मोठा निर्णय. मंत्रिपदाची शपथ घेताच भुजबळांना अन्न आणि नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. खात्याच्या जबाबदारीबाबत त्यांना फोन येताच भुजबळ लागलीच मुंबईला निघाले. तत्पूर्वी त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना यापूर्वी देखील हे आपण खातं बघितलेलं असून यावेळी तिसऱ्यांदा मी या खात्याचा मंत्री झालो असल्याचं म्हटलंय. यावेळी शिवभोजन थाळी योजनाबाबत बोलताना भुजबळ म्हणाले की,
मला काही कल्पना नाही, तो मुंबईमध्ये राशन घोटाळा झाला अशी मला तरी काही कल्पना नाही. पण जिथे काही घोटाळे झाले असतील माझ्यासमोर येतील तिथे कडक कारवाईचे आदेश दिले जातील.
मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसाचा आढावा दिला होता. आता तिथं मुंडेंच्या राजीनाम्यानंतर ते जागा रिक्त होती. तुम्ही कुठल्या गोष्टी अजेंड्यावर घेणार आहात आणि काय प्राधान्यक्रम काय आहे?
आता त्यास अरे प्राधान्य क्रमांक हाच आहे. माझ्याकडे अन्नधान्य आहे. करोना काळामध्ये सुद्धा 2 वर्ष ज्या वेळेला सगळेच्या सगळे लोक घरात बसले होते त्यावेळेला मी हात जोडून सगळ्यांना, मग ते आमचे हमाल बंधू पोती उचलणारे धान्याचे ड्रायव्हर्स आणि क्लीनर्स त्यांचे ते सगळ्यांना आम्ही विनंती करून आणलं. आणि 54,000 दुकानं या राज्यातील शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक दुकानामध्ये आम्ही अन्नधान्य पोहोचवलं. कुठेही तक्रार येऊ देईल, काय मामूली तक्रार अशा येतच असतात, त्यांना चढवून नावं वगैरे. तर राज्यामध्ये जिथे कुठे अशी गरिबांना, मग ते दलित असतील, मागासवर्गीय असतील, भटके विमुक्त असतील, ओबीसी, मराठा, कोणीही कुठल्याही धर्माचे रेशन कार्ड त्यांना हवं असेल तर त्यांना ताबडतोब रेशन कार्ड देणं आणि त्यांना धान्य वेळेवर पोहोचवणं हे प्रमुख काम आहे. त्याचबरोबर हे धान्य वाटप करणारे सगळे मंडळी आहेत, म्हणजे मग ते ट्रक चालवणाऱ्यापासून तर दुकान चालवण्यापर्यंत त्यांच्या काही तक्रारी असतात बऱ्याचशा, त्यांच्या काही संघटना आहेत, त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. किंबहुना मागे पण केल्या होत्या, आताही करावं लागणार. त्यांच्या काही अडचणी आहेत त्यासुद्धा सोडवाव्या लागतील.